राजूभाऊ बावीस सोडा.
योगेश भाऊ कांगोने लवकर या इकडे टेजकडे.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील बावीस सुटला. बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कडेने कशी गाडी पळते, गाडीची गती बघा, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. पंच निकाल घ्या बावीसचा. गाडी क्रमांक बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी.